जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला यूट्यूबवरती कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येतो तर तो कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आल्यानंतर सगळ्यात पहिला स्ट्राईक जो असतो तो असतो Warning Strike. त्यानंतर दुसरा जर ती तो स्ट्राईक Warning Strike आहे तो नव्वद दिवसानंतर एक्सपायर होतो. याआधी मित्रांनो Warning Strike लाईफ टाईम राहत होता, तो एक्सपायर होत नव्हता. बट आता यूट्यूबच्या नवीन अपडेटनुसार जो आहे तो Warning Strike पण रिमूव्ह होऊ शकतो, पण तो कधी होणार आहे तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला भेटणार आहे. पण या नव्वद दिवसामध्ये जर तुम्हाला आणखीन एक कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आला तर तो स्ट्राईक नंबर वन होतो. असेच जर तुम्हाला नव्वद दिवसात तीन कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आले, म्हणजे पहिला वॉर्निंग, नंतर पहिला, दुसरा, तिसरा, असे चार टोटल स्ट्राईक जर आले तर तुमचा चॅनल यूट्यूबवरून डिलीट होऊ शकतो. होऊ शकतो म्हणजे होतोच. ओके, आता मित्रांनो या केसेसमध्ये बघा, तुम्ही जर Warning Strike तुम्हाला आले असेल आणि जर तुम्ही म्हणजे यूट्यूबच्या नवीन वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत, वेगवेगळे कम्युनिटी गाईडलाईन रूल आहेत, ते आपण आपल्या यूट्यूब कोर्समध्ये सांगितलेले आहेत. तर तो कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, त्यावरून तुम्ही यूट्यूबचा कोर्स आपला घेऊ शकता. सगळ्या गोष्टी यूट्यूब रिलेटेड तुम्हाला शिकायला भेटतील त्यामध्ये, अगदी मराठी भाषेतून. ठीक आहे, तर तो कोर्स तुम्ही नक्की घ्या. आणि मित्रांनो यात बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आला असेल आणि त्यात वेगवेगळे कम्युनिटीचे रूल आहेत, नियम आहेत यूट्यूबचे, ते पाळावे लागतात. ते पाळले नाहीत तर तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येतो. आता कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक समजा आपल्याला गुड्स अँड रेग्युलेटेड नावाची एक पॉलिसी आहे, त्यावरून जर आला असेल आणि सेम तीच पॉलिसी तुम्ही Warning Strike रिमूव्ह व्हायच्या आधी जर तुम्ही दुसऱ्यांदा तीच पॉलिसी तुम्ही जर व्हायोलेट केली, म्हणजे नियम मोडला, तर तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन वन येतो. आणि मित्रांनो त्या केसेसमध्ये तुम्ही जर Warning Strike चॅनलवरती असताना सेम तीच पॉलिसी तुम्ही जर परत तोडली असेल तर तुमच्या चॅनलवरचा Warning Strike लाईफ टाईम जात नाही. ही हा पण यूट्यूबचा एक नियम आहे. ओके, आता ज्यावेळी Warning Strike येते त्यावेळी तुम्हाला एक म्हणजे कॉपीराईटचं स्कूल म्हटलं जातं, त्यात तुम्हाला काही क्वेश्चन्स असतात, त्यांची उत्तरं द्यावे लागतात यूट्यूबला. म्हणजे थोडक्यात एक ट्रेनिंग असतं, कारण तुम्ही तो नियम परत मोडू नये यासाठी तुमच्यासाठी ट्रेनिंग असतं. आणि ते ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर तिथून पुढच्या नव्वद दिवसामध्ये तो स्ट्राईक जातो, नव्वद दिवस कंप्लीट झाल्यानंतर. आणि Warning Strike आल्यानंतर काही इश्यू नसतो, बट पहिला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येतो त्यावेळी तुम्ही एक आठवडा यूट्यूबवरती चॅनलवरती व्हिडिओज टाकू शकत नाही, लाईव्ह स्ट्रीम करू शकत नाही, पोस्ट टाकू शकत नाही. सेम दुसरा जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आला असेल तर पंधरा दिवस चॅनलवरती व्हिडिओज टाकू शकत नाही, लाईव्ह स्ट्रीम करू शकत नाही, असा एक रूल आहे. आणि जर तिसरा आला असेल तर तुम्ही कधीच लाईव्ह व्हिडिओ टाकू शकत नाही चॅनलवरती. ओके, तर आता या केसेसमध्ये बघा मित्रांनो, पहिला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आल्यानंतर Warning Strike ज्यावेळी येतो ते ट्रेनिंग आपल्याला कसं कंप्लीट करायचं, तर मी या ठिकाणी मोबाईलचा जे ते स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करून तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आपण एक अर्निंग ॲप्लिकेशनचा रिव्ह्यू दिलेला आणि त्यात आपल्याला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आलेला आहे. ओके, इथं टर्म्स अँड पॉलिसी दिसत आहे, यावरती जर मी क्लिक केलं तर इथं टेक ॲक्शन नावाचा ऑप्शन आहे. आता अपीलचा ऑप्शन असतो, तर आप अपील आपण ऑलरेडी केली होती, अपील आपली रिजेक्ट झाल्यामुळे कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आहे. आणि इथं सगळं सांगितलेलं आहे की कशामुळे स्ट्राईक आलेला आहे, गॅम्बलिंग ॲप वगैरे प्रमोट केल्यामुळे आलेला आहे. इथं टेक ॲक्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि इथं अपीलचा ऑप्शन आहे, तो अपील तर ऑलरेडी आपली डी म्हणजे रिजेक्ट केलेले. बट आता आपल्याला टेक ट्रेनिंगवरती क्लिक करायचं आहे, ट्रेनिंग आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, सगळ्यां पहिल्यांदा हा रूल जे आपण पॉलिसी व्हायलेट केलेले आहे, हार्मफुल ऑर डेंजरस, तर ती आपण वाचायचं आहे पूर्ण. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे आणि ते क्वेश्चन विचारेल तुम्हाला. आता सात प्रश्न असतात, सात प्रश्नांचे उत्तर द्यायचे. आता बरेच लोक विचार करतील उत्तर चुकलं तर काय करायचं. मित्रांनो अजिबात काळजी करू नका, काही सुद्धा भिण्याची गरज नाही. तर इथं रीड पॉलिसी आहे, पॉलिसी वाचायचे आणि त्याचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, इन इन अ व्हिडिओ हे सगळं तुम्ही वाचा, how to purchase regulator policy. तर इथे मी समजा येस सिलेक्ट केलं, चेक केलं, तर हे जर उत्तर आपलं बरोबर आहे तर इथं आपल्याला that's correct असा एक ऑप्शन आला. नेक्स्टवरती क्लिक करतो. त्यानंतर आता इथं प्रत्येक वेळी तुम्हाला समजलेलं आहे की वाचत बसायची काही गरज नाही, येसवरती क्लिक करा, पण वाचलेलं चांगलं आहे. ठीक आहे, येस सिलेक्ट करा, चेक करा, तर चुकलेलं आहे तर ट्राय अगेन करायचं, नो सिलेक्ट करून चेक करा, हे उत्तर शंभर टक्के बरोबर येणार. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत येस सिलेक्ट करा, चेक करा, बरोबर आलेलं, नेक्स्ट केलं, येस करा, चेक करा, इथं समजा आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, चार प्रश्नांची उत्तर आपण बरोबर दिली. हा पाचवा प्रश्न, इथं पण मी येस सिलेक्ट करून चेक केलं तर कदाचित ते चुकू शकतं, बरोबर आलेलं आहे. आणि इथं काय लिहिलं, सिलेक्ट ऑल अँसर्स. ठीक आहे, समजा मी ऑल सिलेक्ट केले, चेक केलं तर ट्राय अगेन म्हणत आहे. ठीक आहे, एक पहिलं सिलेक्ट करून चेक केलं, नाही म्हणत आहे. पहिले दोन सिलेक्ट करून चेक केलं, नाही म्हणत आहे. ठीक आहे, तर दोन नंबरचं बरोबर आहे, चेकवरती क्लिक केलं, that's right. Okay, आता इथे सातवा क्वेश्चन आहे, यात आपल्याला काय करायचं आहे, सिलेक्ट करेक्ट आन्सर्स, चेकवरती क्लिक केलं तर नाही म्हणत आहे. समजा मी सगळे सिलेक्ट केले इथं तर काय म्हणत आहे इथं, one is incorrect, two is correct, three is incorrect. ठीक आहे, फक्त दोन सिलेक्ट करून चेक केलं तर ऑलमोस्ट there. ठीक आहे, ट्राय अगेन, म्हणजे दोन आणि चार नंबरचं बरोबर आहे. चेकवरती क्लिक केलं, आपलं ॲन्सर जे आहे ते बरोबर आलेलं आहे. नेक्स्टवरती क्लिक केलं, आपलं ट्रेनिंग जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे, क्लोज ट्रेनिंग. आणि इथून पुढे नव्वद दिवसामध्ये हा स्ट्राईक आपला रिमूव्ह होईल. ट्रेनिंग कंप्लीट नऊ जुलैला झालेला आहे, सात ऑक्टोबरला आपल्या चॅनलवरची वॉर्निंग स्ट्राईक निघून जाईल. ओके, इथं स्पष्ट लिहिलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचं कॉपीराईट जे स्कूल आहे ते कंप्लीट करायचं आहे. ओके, सो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तुम्हाला समजलं असेल की Community Warning आल्यानंतर त्याचं ट्रेनिंग आपण कशा प्रकारे कंप्लीट करू शकतो आणि कशा प्रकारे जे आहे ते आपली वॉर्निंग स्ट्राईक आपण रिमूव्ह करू शकतो. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये काय प्रश्न असेल तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला Pro YouTuber Course नक्की जॉईन करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.